साहेब, तुमचा परिचय.
आम्ही महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाचे अनुकंपधारक आहोत. आम्ही 10 वर्षापासून, 15 वर्षापासून आम्ही नियुक्तीच्या प्रतीक्षेमध्ये आहोत, पण आतापर्यंत आम्हाला न्याय मिळाला नाही. 2022, 23 आणि 24च्या भरतीमध्ये आमच्या नागपूर परिमंडळावर फार मोठा अन्याय झालेला आहे आणि बाकी ठिकाणच्या ज्या अनुकंपा लिस्ट ज्या आहेत त्या झिरो करून टाकलेल्या आहे, पण आतापर्यंत आमचे जे लिस्ट जे आहे ते कमी झालेले नाही आहे. आम्ही टोटल 90 अनुकंपधारक आहोत. क्लास 3चे 77 आहेत आणि क्लास 4चे 13 जण आहोत आम्ही. पण आतापर्यंत आता जो नवीन जो GR जो निघाला, मुख्यमंत्र्यांनी जो सांगितलेला 1 ते 50 दिवसाचा, त्यामध्ये सुद्धा आम्हाला सामील करून घेतलेलं नाही. आमच्या डिपार्टमेंट म्हणतात या GR आम्हाला लागू होत नाही. ज्या शासनाचे सगळे नियम आम्हाला लागू होऊन राहिलेले आहे, तर मग ह्या GR आम्हाला का बरं लागू होऊन राहिलेला नाही? आम्ही 10 ते 15 वर्षापासून आम्ही त्या अनुकंपाच्या प्रतीक्षेमध्ये आहोत. आम्ही 2-3 वेळा मुख्यमंत्री साहेबांना भेटलो. जे आमचे पाणीपुरवठा मंत्री आहे गुलाबराव पाटील, त्यांना पण आमचे मुलं जाऊन भेटलेले आहे, पण यावरती काही तोडगा निघालेला नाही. आमचे प्रशासकीय अधिकारी आम्हाला म्हणतात की हे होऊ शकत नाही बा म्हणून. आम्ही काय करायचं?
मोदी सरकार म्हणते पकोडे तळा.
मोदी तर मुमकिन आहे हे म्हणते, म्हणण्यासाठी चांगलं आहे, परंतु जे दैनंदिन जीवनामध्ये जे आहे हे खूप कठीण आहे, मुमकिन नाही आहे.
सरकार म्हणते आमच्याकडे काम नाही, पैसा नाही.
तर मग हे जे मोठ्या मोठ्या घोषणा करतात, मग याच्यावर काय उपाययोजना आहे? जे मोठ्या मोठ्या घोषणा करून आलेल्या आहे, मग हे कशा करून आलेल्या आहे? पैसे नाही आहे तर मग.
जो शिक्षक वर्ग आहे तो शिक्षक वर्ग सुद्धा पेन्शनसाठी आंदोलन करते आहे. जुनी पेन्शन लागू करा, सरकार आमच्याकडे पैसाच नाही आहे.
आता त्यांचा मुद्दा तर वेगळा आहे, त्याबद्दल आम्ही काही बोलू शकत नाही, परंतु
सरकारी शाळा सुद्धा खाजगीकरणामध्ये टाकत आहे. सरकार म्हणते आमच्याकडे चालवण्यासाठी पैसाच नाही आहे.
पण गांधीजींना
तुम्हाला कुठून ते परमनंट करणार किंवा तुम्हाला नोकरी देणार, पैसा देणार?
आता गांधीजीचा नियम आहे की 14 वर्षापर्यंत शिक्षण फ्री आहे, बरोबर? आम्हाला हे सगळं शिकवलं जातं, 14 वर्षापर्यंत शिक्षण फ्री आहे. पण आता हे प्रायव्हेटायझेशनचंच काम चालू आहे, तर यामध्ये आपण काय म्हणू शकत नाही. पण ते आमच्या हक्काची ड्युटी आहे, त्यासाठी आम्ही इथे बसलेलो आहोत. तो मुद्दा वेगळा आहे एज्युकेशनचा, त्याबद्दल आम्ही काही बोलू शकत नाही.
एज्युकेशनशी संबंधित तुमचं काम आहे, कारण तुमच्याकडे शिक्षण आहे म्हणून तुम्हाला ते नोकरी जॉब मिळाला पाहिजे.
आमचा मुद्दा जो आहे आमच्या एज्युकेशन संबंधित नाही, आमच्यावाला ज्या पाणी पुरवठा विभागाला संबंधित आहे आमच्या.
तुम्हाला शिक्षण मिळालं तेव्हा तुम्ही त्या कामासाठी लागले ना?
नाही.
अंडा बाजू लोकांना कामासाठी नाही लागले. तर सरकारकडे पैसाच नाही आहे म्हणजे परमनंट करत नाहीये.
मग आम्ही जे आम्ही GST करून आलो तर
ठेकेदारीमध्ये ते सगळं.
सरकारनं 150 दिवसात मग हे काढायलाच नव्हतं पाहिजे ना GR.
घोषणा नाही करायला पाहिजे होती की अनुकंपाचा एक पण अर्ज शिल्लक राहणार नाही असं आमच्या मुख्यमंत्री साहेबांना म्हटलेलं आहे. पण आम्ही महाराष्ट्र जीवन प्राधिकरणचे अनुकंपधारक इतक्या दिवसापासून आम्ही वाट पाहून राहिलेलो आहोत. 4 ऑक्टोबरला त्यांना सगळ्यांना आपले कोणता आहे तो? नियुक्तीपत्र दिलेलं आहे त्या ठिकाणी आपला सुरेश भट सभागृहामध्ये. त्यावेळेला आम्ही सुद्धा गेलो होतो. आमचे चेहरे लढण्यालायक झाले, थोडे थोडे चेहरे झालेले होते. आम्ही 6 तारखेला मुंबईला गेलो मंत्रालयामध्ये. त्या ठिकाणी म्हणे, हो, हा GR तुम्हाला लागू होऊन राहिलेला आहे, आम्ही तुम्हाला घेऊ. हा, मग त्यानंतर काहीच उत्तर नाही, रिप्लायच नाही. मुख्यमंत्री साहेबांचे तीन लेटर गेले, त्यावर काहीच रिप्लाय नाही. आम्ही काय करायचं आता? कोणाजवळ जायचं आम्ही?
मॅडम, तुमचा परिचय सांगा.
मी महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाची अनुकंपधारक आहे. माझ्या वडिलांना जाऊन 12 वर्ष झालेले, तरी अजूनपर्यंत महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाने आम्हाला नियुक्ती दिलेली नाहीये. गव्हर्नमेंटचं म्हणणं आहे, फडणवीस सरांचं म्हणणं आहे की 150 दिवसाचा जो कार्यक्रम झालेला होता त्यामध्ये सर्व विभागाची याला नियुक्ती देण्यात आलेली आहे, पण महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या अनुकंपधारकांना नियुक्ती देण्यात आलेली नाहीये. त्यांचं असं म्हणणं आहे की महाराष्ट्रातले एकही अर्ज शिल्लक राहणार नाही. मग आम्ही पण महाराष्ट्रातलेच अनुकंपधारक आहे, बाहेरचे तर नाही आहे ना. आणि अनुकंपा नोकरी देणे ही सरकारची जबाबदारी आहे. मग जबाबदारी टाळत आहे का सरकार आम्हाला नोकरी देऊन, असा आम्हाला प्रश्न पडला आहे.
इथून नाशिकचे पण मुलं आलेले आहेत. हे नाशिकहून आले.
तुमचा परिचय सांगा.
सर, माझं नाव प्रमोद सोनवणे आहे आणि मी नाशिक परिमंडळाचा आहे. माझा जो क्लेम आहे सर, तो 2013चा आहे आणि सरकारने ही अनुकंपाची एक सहानुभूती म्हणून अनुकंपा तत्व चालू केलेलं आहे आणि मुख्यमंत्री साहेबांनी 17/7 जुलै 2025ला एक GR काढला होता की आम्ही अनुकंपाचे 10,000, 15,000 महाराष्ट्रामध्ये आम्ही भरणार आहोत. पण सर्व डिपार्टमेंटमध्ये भरती केली, पण आमच्या महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाकडे अनुकंपाची भरती केली नाही. आम्ही वारंवार अधिकाऱ्यांकडे गेलो, पण ते आम्हाला हेच सांगलं की आम्ही निमशासकीय असल्यामुळे आम्हाला GR लागू होत नाही. पण सर, मग इतर डिपार्टमेंटला निमशासकीय त्यांनी लागू केला तर आम्हाला का लागू होत नाही? आमचे एवढे.
हा मुलगा, त्याला आई नाही, वडील नाही, भाऊ नाही, बहीण नाही, फक्त एकटा आहे.
काय म्हणणं आहे तुमचं? तुमचा परिचय सांगा.
सर, माझं नाव रणजित शांताराम गवळी आहे. माझे वडील 16/10/98ला वारले. माझं नाव पण आलेलं आहे, पण मला अजून मिळालीच नाही. त्यामुळे मला नियुक्ती पत्र मिळावं यासाठी मी धरणे आंदोलनासाठी बसलेलो आहो.
जर तुम्हाला हे मिळालं नाही, सरकारने तुमच्या मागण्या जर मान्य केल्या नाही, तुमचं पुढचं पाऊल काय असणार आहे?
मग काय, माझ्यावर उपासमारीची वेळ येणार ना. मग काय, मला आई वडील नाही आहे, कोणीच नाही आहे.
एकटाच आहे. पायानं अपंग.
मी अपंग पण आहो.
सरकारला काय निवेदन कराल?
काय नाही, आम्हाला नियुक्ती पत्र द्यावे आणि आम्हाला रुजू करावे ड्युटीवर, बस.
तर साथियो, महत्वाचा मुद्दा हा आहे की प्रत्येक जण आंदोलन करते आहे आणि आंदोलनामध्ये त्यांना यश मिळते आहे, नाही मिळते आहे, हे आपण पदोपदी पाहत आहोत. आमच्या चॅनलच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला प्रत्येक आंदोलन दाखवत आहोत आणि आंदोलनानंतर त्यांचं काय होते हेही आम्हाला माहिती आहे. परंतु तुम्ही ह्या व्हिडिओच्या माध्यमानं काय विचार करता आणि तुमचा काय विचार आहे ते आमच्या कमेंट बॉक्समध्ये सांगा. आम्ही अजून कशा प्रकारे आंदोलनाची भूमिका लोकांना सांगू शकतो आणि लोकांना विचारू शकतो याबद्दल आम्हाला जरूर कळवा. आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.
हमारी मांगे, हमारी मांगे, अनुकंपा करणारे कसं मिळत नाही?